नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. तर गाईज आपण आज मुंबईला जाणार होतो, पण आज कॅन्सल झाले. आज नाही जायचं आहे, उद्या सकाळी आपली ट्रेन आहे. सकाळी तेवीस चार वाजता, कारण की रिझर्वेशन होतच नाही आहे का, असं मुश्किल झालं आहे. त्याच्यामुळं आपण सकाळची ट्रेन घेतली. बरं, दिवसभर सफर म्हणजे दिवसाचा सफर असणार आहे, तर आपण दिवसा जाणार आहोत. सचिन आणि मी उद्या सकाळी चार वाजता ट्रेनमध्ये बसणार आहोत, चार वाजून वीस मिनिटाला. तर सकाळी आपले काका सोडायला येतील किंवा कोणी पण येईल, समजा कोणी जे येईल ते. तर आता चाललो आहे आपण वाशिमला. वाशिमला हां, काय करू, इथं गमतच नाही, म्हणजे असं घरी करमतच नाही इकडं. तर कुठं ना कुठं जायची इच्छा होते, म्हणून आपला मित्र येतो आणि सचिन पण येतो त्याच्यासोबत. तर आता आपण जाऊ पिपरीला आणि पिपरीहून बघू कुठं जायचं ते. तर गोरेगाव किंवा वाशिम या दोघातून एका जागेवर जाऊन यायचं आणि असंच फिरून यायचं. असं फिरता फिरता जरा टाईमपास होऊन जातो. नाही तर इथं थांबलो तर मला एकटा एकटा करमणार नाही, म्हणजे इच्छा होणार नाही राहायची इथं. तर बघू आता, चला फोन केला आहे, सचिन वगैरे येतात, ते आले की लगेच मग निघू आपण. गाईज तर आले हे दोघं पण या साईडला बघ, तिथं मस्त गाडी घेऊन आले, शाईन फिन. कुठं जायचं सांगा आता? नाही काय वाशिम शांत बस जरा.
इथे आपला वाशिम.
चल पहिले बसू, नंतर बघू. येतो मी मा, येतो जाऊन जरा फिरून मार्टन. या भाऊची गाडी घ्यायची, तुझी गाडी येणार?
हा माझी.
हां चल जाऊ चल. काही तर आता आम्ही थोडं बाहेर गेलो होतो, तिथून विचार करून आलो. आता बॅग वगैरे भरू आणि सीधा आपण निघून जाऊ. बाबा कुठे जातो?
हा? आता बाबा गे- आता थांब ना हे काय पैसे आणले देऊ का काय?
पैसे नको देऊ, पैसे लय
किती आहेत? <laughs> चला रे.
पैसे लय पैसे लय.
हा? लय आहेत पैसे किती?
हां आहे तर म्हणजे जाय पुरतं आहे तर खर्च बिर्च काही टेन्शन नाही.
शंभर दोनशे देऊ का?
नाही नाही आहे तर पैसे, राहू दे काय
यांना द्याय पाहिजे तुम्हाला का तुम्ही देता?
देईल का देईल ना.
नाही गेले ना, देतो मग मधात दिले की आता नाही मला, बरोबर का नाही?
हा मग.
हां चला नको राहू दे, आहेत माझे तुझ्या.
शंभर देऊ का? आहे का रे?
हो हो नाही नाही लयच पैसे टेन्शन.
नाही तर वाटा होईल घाण. हा हो.
याच्याकडे बी येणार, स्वतःकडे बी खजाना लपलेला.
मी देतो.
हां तू देतो, स्वतःकडे बी खजाना ये तुझ्या माग भेटून आता दे बाबा.
तू कुठं जाता आता?
ते पिपीर बरं ते सोडवलं आम्हाला वाशिमला. काकू हां हां कुठली कुठली थैली?
हा, कोणाच्या घरी गेले ह्या थैल्या बरोबर ठेवा. ही ही हिचा वाद नाही पण म्हणून काय पसरा टाकला असता.
ही थैली बरोबर तर साथ लागणार. हो काकू चला म्हटलं, येतो आम्ही.
कामात तरी बसतात नाही तर काय
जाऊ का? टाटा करा.
काम नाही तर.
चल मग येऊ का?
कोण आहे? कोण आहे?
ते असंच पप्पा पाहतात गेले. ठीक आहे चल चला करा चालू गाडी. गाडी आणलीच नाही का? बस बस काढला फोटो काढला. हा नाही घेतले म्हणजे सगळे. चल बाय. काही चला निघलो आम्ही आता. आता हे दोघं पण आले, सॉरी म्हणजे गाडी घेतली इथं लावली, तिथून इथं सरळ निघू. कर चालू.
लटकल ना अशी.
हा हो रे, हा नाही सचिन चालू
मी चालू का?
चालू का मी?
सचिन तू चालू
बस.
जा मा घरी जा, बस आराम, ऊन लागायचं. ठीक आहे हा चालू तर कर दे.
काहीच तरी इथं आता माझ्या शेतामध्ये आलो. हे सर्व आमची शेती आहेत. ही पूर्ण एक एकरची. किती एकर आहे सचिन? हे सचिन, किती एकर आहे? हां, <laughs> पुरे एक एकच आहे का दोन आहेत? अरे हे पुरं का म्हणजे दोन एकर आहे होते. हां, मला माहित नाही. दोन एकर हे आणि ते दोन एकर म्हणजे चार एकर झालं ना रे. चार एकर आहे आपल्या नावावर, म्हणजे आपल्या म्हणजे बाबाचं नाव. चला आता इथं काका आहेत, बघू शकता किती मेहनत करतात बिचारे एकटेच. काय काय करतील काय माहित. चला त्यांना सांगतो आता. हा ठेव ठेव, त्यांना सांगतो आपण जायचं इथे. ते आंबू आपलं जांभूळ आहे आमच्या झाडातला. हे झाड पुरं आपलं आहे. एवढं माझ्या आजोबांनी टाकलं होतं इथे. अरे सध्या बघ बरं, आपल्या झाडातून पाडलं तर कोणा कोणी काय बोलणार नाही आहे. पाडा जरा, खाऊ जांभूळ. तर मामाच्या इथे पोचले. आपल्या मामाचं घर आहे इथं, वरी बी जाऊ शकतो आणि इथं तर इथूनच आपल्याला इथं वाशिम स्टेशनवर जाऊन हिंगोलीला जायचं आहे आणि हिंगोलीहून सॉरी सॉरी हिंगोलीलाच जायचं आहे आणि तिथून आपल्याला सकाळी साडेचारची ट्रेन आहे मुंबईला येणार आहे. कारण की बाकी सर्व ट्रेन फुल आहेत म्हणून ती एकच भेटली. तर त्याच्यामुळं सकाळची आहे, सकाळी साडेचारला जायचं आणि सरळ संध्याकाळी आपण पाच वाजेपर्यंत आपल्या घरी पोहोचू. तर चला आता इथं चहा वगैरे पिला, आता जाऊ आणि जे तिकीट काढले त्याची प्रिंट वगैरे घेऊन येऊ. आणि भाऊ पण आपल्याला इथपर्यंत सोडायला आला. तू कधी जाणारच घरी? जा आरामात आता, काय टेन्शन नाही ना. थांब बिन आपल्यासोबत फिरू आपण आता, काहीतरी खाऊ बिऊ. चल बाहेर. सचिन काही जरा वरी आलो आता आम्ही आणि वरी थोडं मजा येते. आणि साईडला बघू शकतो आपल्या बाबासाहेबचा फोटो, झेंडा आहे सॉरी. आणि इथून बघा सर्व नजारा दिसतो एकदम खतरनाक. त्या साईडला ते तीन घरं बघू शकता, म्हणजे तीन बंगले टाईप आहे. हॉटेल आहे सचिन, तो ते काय असेल राहायसाठी हॉटेल आहेत.
कुठं? खरं?
हां, भारी येते भाडं.
किती भाडं आहे?
ते बघून सांग ना तू किती असेल आता.
लय.
मग हां नाही नाही हॉटेलसारखंच आहे काय तर राहायला रूम वगैरे भेटत, फार्म हाऊससारखं तसं काय असेल बहुतेक.
हॉटेल नाही देऊ, दुसरंच काहीतरी.
हा, इथून स्टेशन दिसत
हां नाही स्टेशनच. कसं वाटतं नजारा इथला? भारी वाटतं ना? पाणी बिणी पोहायचं का इथं पाणी? <laughs> अरे
उन्हाळ्यात वरी झोपायचं आहे.
हा हो, इथं वरी झोपायला मस्त आहे. शिड्या वगैरे आहेत आणि तो ट्रॅक इथून स्टेशनवर जाता येतं. इथून ना आपल्याला तिकडून जावं लागेल. तर चला आपण चल वाशिमला जाऊन येऊ, ते घेऊन येऊ ते.
हो, इथं जा.
हां चल, तिकीट तिकीटचं आपण हे करून येऊ ना. चल चल चल, ते प्रिंट काढून यायचं.
हम्म.
अरे देवा.
तर या साईडला मस्तपैकी आम्ही पाणीपुरी खायला बसलोय.
हे नको रे, आपण सुकी खाऊ दहा दहाचे, हे दहा दहाचे खाऊ.
हम्म.
सुके कोणते?
काय काय खायचं मग घ्या ते बिंदू. मी जास्त नाही खाणार. बघू चल, जास्त भारी लागले जास्त खाता येत. घे टाक रे भाऊ लवकर.
हे कितीचे घ्यायचे? दहा दहाचे.
हा दादाजी हे काय अजून घ्यायचं काय?
नाही नाही हो ना.
हो हो, सुके घ्यायचे ना.
काय घेतलं आता? सुकी वगैरे गोड असेल ते घ्या, म्हणजे लई तिखट पण.
हो, गोड पण भेटेल ना, शेवपुरी सगळं
हा शेवपुरी घेऊ.
हा ठीक बोल.
भेटते रे.
हा काहीतरी या साईडला बघू शकता कसा एकदम रोबोट बनवला, एकदम खतरनाक. झाडू घेऊन का नको असं ते
झाडू मारत
झाडू मारायसाठी हात लावून बघू काय डेंजर वाटते पण.
नाही भाई,
कुठे काय आहे ते? माय राईड माय वॉशिंग म्हणजे माय प्राईड आहे का काय? इथं रील्स काढायची का? काही तर आता घरी पोचले, प्रिंट वगैरे काढून आणली आणि भाऊ चाललाय आपल्याला सोडून. चालला का नाही?
हा आता.
काय एवढं लवकर? थांब पडशील. हा हो ते जायला आता घरी. काहीच तर साडे साडे नऊ वाजलेच आता आणि आपल्याला आपला भाऊ सोडायला येणार होता वाशिमला, कारण की तिथून आपल्याला हिंगोलीला जायचं आहे बारा वाजता, साडेबारापर्यंत. आणि तिथून आपली सकाळी साडेचार वाजताची गाडी आहे, सकाळी साडेचार वाजताची. त्याच्यामुळे रात्री गाड्या बंद असतात, त्याच्यामुळे गाडी आहे. पण हिंगोलीला नाही, इथं वाशिमला सोडण्यासाठी आला आपला जितू. अरे अंधार आला रे, तू दिसतं का ना अंधार?
काय काम दिसायला नाही आम्हाला.
अरे सगळे काळे खात दिसतात, दिसतच नाही कोणी.
सांग एकदा. आम्हाला नको.
ठीक आहे चल इथून काय. गाईज तर आता ट्रेनवर सॉरी स्टेशनवर पोहोचलो आम्ही आणि आपल्याला जित्या सोडायला आलाय.
अच्छा, पुण्यावाली पहिले येणार आहे.
पुण्याची येणारी पहिली, मग त्याच्या बाजूला
हे आता आपली ही ट्रेन कितीची आहे जित्या? आता ट्रेन कितीची आहे?
अकरा वाजता.
अकरा. तू काय खायला मला असं वाटतंय काहीतरी. तुम्ही काय गोड पान खाल्लं काय?
हिच्यात आपल्याला आपल्याला दुसरं
हा असं आले काय? टाईम आहे का?
ही आपली नाही, आपली मागून नाही.
हा असं आहे का? हॅलो बाई. चला गाईज ट्रेनची वाट बघू आपण जोपर्यंत येईपर्यंत, आल्यावर निघू. चल. हा हा बाय बाय, जा रमन. ठीक आहे. तर गाईज आता ही लोकल ट्रेन आहे, मुंबईची लोकल आहे का रे? हा
मुंबईच्या लोकांनी चुकून आली इकडे.
काय तर आम्ही बसलो ट्रेन मध्ये आता. आमची ही जागा भेटली आम्हाला, लोकल ट्रेन आहे. इथून आपल्याला हिंगोलीला जायचं नाही, हिंगोलीवरून मग जायचं दुसऱ्या ट्रेनला. तिच्यात आवाज नसेल यातले हे झाले रात्री हे नसते ना, लोकल नाही त्या, अशा नॉर्मल वाल्या लोकल आहेत.
लोकल कधीपासून चालू झालं? मग
चल बसू चल. बघ कशी किती लांब आहे बघ ना एकदम. हा बसायचं का? ये गाय तर ट्रेन आली आहे आपली आणि आता एक वाजलेत. सर सकाळी चार वाजता चार वाजता निघणार आहे ही ट्रेन. आणि या साईडला बघू शकता कोणीच नाही, एकदम खाली आहे, लास्टपर्यंत खाली आहे. तर आमची पूर्ण म्हणजे आपली जागा कुठली आहे? एटी वन. कुठे eighty one?
Eighty one eighty two.
हा असं काय मग मग बसणार झोपणार कुठं? ही एक पुरी का?
नाही, या सीट फक्त बसायची एवढं.
हा मग असं आहे का? पण आता तर कोण नाहीये.
मग आता
हा, उद्या येतील सकाळी. तर चला आता बसू, अं, बसून घेऊ आणि झोपून घेऊ.
एकटीला तू जायचं
चार वाजे आम्हाला भीती वाटते.
नाही की.
चला जेवण, सॉरी, झोपून घेऊ आपण आणि एक वाजेपर्यंत उठू. म्हणजे उठल्यावर नंतर अं, चार वाजेपर्यंत उठू. चार वाजता ही गाडी निघल. गाईज, तरी ट्रेन चार वाजताची होती आणि चार वाजता चारच्या आधीच आली होती, तर आम्ही बसून घेतलो होतो आणि झोपलो होतो. तर आता सात वाजलेत आणि सात वाजले तर आता आपल्याला अं, मुंबईला पोचायला म्हणजे कल्याणला पोचायला संध्याकाळचे पाच वाजते. तोपर्यंत पिक्चर वगैरे बघायचं, टाइमपास करून जायला. सचिन, तुला कसं वाटतंय? जागा बिगा ह्या दोन सीट आमच्या आहेत. विचार काय बी कर, अ, अ, झोप मग.
दोन सीट आहे ना अजून.
असं बी गर्दी नाही जात नाही. कुठलं रिझर्वेशन होत नव्हतं, इमर्जन्सीमध्ये हे काढायला लागले स्लीपरचं, म्हणजे झोपून पण असं, पण ते नाही झालं. त्याच्यामुळं तत्काळमध्ये हे भेटलं आम्हाला कसं तरी, तर हे काढून घेतलं. तर चला आता बघू कुठपर्यंत पोचतो आपण आणि काय काय करतो. काय एका जागा ट्रेन थांबली आणि कुठलं स्टेशन आहे?
पेडगाव.
पेडगाव. हे कोणतं स्टेशन? आता पेडगाव स्टेशनवर पोहोचलोय. आता इथून अजून म्हणजे भरपूर लांब आहे, एक टाईम लागणार, चार वाजणार आहे संध्याकाळचे. तोपर्यंत रस्त्यात आमचा असंच चालणार. काय ते फुटाणे घेतलेत खाण्यासाठी, सॉरी शेंगदाणे घेतले. इथं आहे का काय म्हणजे उड्या मारायला जायचं काही निघते का ना आजच्या दिवस? ट्रेन बघू शकता आपली केवढी मोठी आहे.
Eight hours later.
काहीच आम्ही पोहोचलोय आता कल्याणला, सॉरी कल्याणला होतं डोंबिवलीला. आता डोंबिवलीच्या रिक्षामध्ये बसलोय, इथून सरळ घरी जाऊ कारण लय थकले. तर ठीक आहे, चला सरळ घरी जाऊ आता. इथे आम्ही नाश्ता वगैरे केला पण काय ब्लॉग शूट केला, लय कंटाळा आलाय मला. तर चला सरळ घरी जाऊ आपण. काही तर आताच घरी पोहोचलोय आणि आताच फ्रेश वगैरे झालोय, जेवण वगैरे केले आणि आता सरळ झोपून जातो कारण की लय झोप लागली. आणि डायरेक्ट उद्या उठू, म्हणजे झोपल्यानंतर म्हणजे झोपल्यानंतर बघू काय करायचं ते. गाडी सर्व्हिसिंगला टाकली, ती पण आणायला जावं लागेल. तर स उद्याच बघू आता. तर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय गाईस.